नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला आगम तंत्रामधील एक शक्तिशाली प्रयोग सांगणार आहोत. ह्या प्रयोगाने आपले असे कितीतरी कामे होतील जे आपल्याला नामुमकिन वाटतील, जे आपल्याला अवघड वाटतील, ते कामेसुद्धा काही मिनिटात, काही दिवसात शंभर टक्के पूर्ण होतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, आमच्या तंत्रशास्त्रामध्ये एवढे ज्ञान आहे, आपण जेवढे हे ज्ञान घेण्याची कोशिश कराल तेवढे आपण ह्यामध्ये खोल खोल जाल. इतके आमचे अद्भुत ख आणि खोल तंत्रशास्त्र आहेत. तर मित्रांनो, ह्याच आगम तंत्रशास्त्रातील आज आम्ही चमत्कार प्रयोग तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपले कोणतेही कार्य असेल, कार्य होत नसेल, कार्य नोकरीविषयी असो, कोणाचे आकर्षण करण्याविषयी असो, कोणाकडून कोणते कार्य करून घेण्याविषयी असो, किंवा आपल्याला एखाद्या जागी नोकरी करण्याविषयी असो, किंवा आपल्या शत्रूचा संहार करण्यासाठी, आपल्या शत्रूला दाबून ठेवण्यासाठी असो, कोणत्याही प्रकारचं कार्य असो, ह्या प्रयोगाने निश्चित ते पूर्ण होईल. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, ज्या शनिवारी अमावास्या येईल त्या शनिवारी आपण ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून स्नान करा आणि स्नान करून सुरुवातीला शिवमंदिराच्या प्रांगणातली थोडी माती घ्या. म्हणजे शिवमंदिर असते त्या समोरच्या जो मेन दरवाजा असतो त्या दरवाजाच्या समोरची थोडी माती घ्या. त्यानंतर चौकामधली थोडी माती घ्या. त्यानंतर नदीच्या काठची थोडी माती घ्या आणि पिंपळाच्या झाडाखालची थोडी माती घ्या. आणि हे चार प्रकारच्या अशा माती घेऊन आपण ह्याला घरी घेऊन या. घरी घेऊन आल्यानंतर आपण ह्याला लाल कपड्यामध्ये बांधून ठेवा आणि सायंकाळी आपल्याला ह्याचा प्रयोग करायचा आहे. तर मित्रांनो, प्रयोग करतेवेळी त्या आपण ज्या लाल कपड्यामध्ये ही माती बांधून ठेवली त्या मातीवर हा मंत्र आपल्याला अकरा माळा म्हणायचा आहे. मंत्र ह्या प्रकारे आपल्यासमोर आहे. जलकी माटी थलकी माटी, कहो ताहू धरा की बेटी, कर दो इतना करतब आज, राखहु तोहन तनय की लाज. तर ह्या मंत्राचा आपल्याला अकरा माळी ह्या मातीवर जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपण थोडेसे दूध एका पात्रामध्ये, वाटीमध्ये दूध घ्या आणि दुधामध्ये थोडीशी लाल चंदन टाका आणि थोडीशी साखर टाका आणि ह्याचा घोल तयार करून ह्या घोलमध्ये ही जे मातीची आपण पुरचुंडी बांधलेली आहे लाल कापडामध्ये, त्या पुरचुंडीला ह्या पात्रामध्ये दुधाच्या सात वेळा बुडवून काढा आणि त्यानंतर लगेच ही पुरचुंडी घेऊन आपण नदीकिनारी जा आणि आपल्या मनात जे कार्य करायचे असेल ते कार्य ह्या पुरचुंडीला सांगा आणि वाहत्या पाण्यामध्ये ही पुरचुंडी आपण फेकून द्या. तर मित्रांनो, हा प्रयोग इतका शक्तिशाली, इतका चमत्कारी आहे, इतका कारगर आहे की हा प्रयोग आपण जेव्हा कराल त्या दिवशीपासूनच आपले कार्य होण्यास सुरुवात होईल. कार्य जेवढे छोटे आहे तेवढे लवकर होईल. कार्य जर थोडे मोठे असेल तर त्याला एक ते दोन दिवस लागतील किंवा कार्याप्रमाणे त्याला आठ दिवस बी लागू शकतील. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपले कितीही मोठे काम राहू द्या, जर आपल्याला कुठे नोकरी करायची असेल, एखाद्या जागी एखाद्या ऑफिसमध्ये नोकरी आपल्याला करायची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. आपल्या जर कोणतीही इच्छा असो, आपल्याला कोण्या व्यक्तीकडून कोणते कार्य करून घ्यायचे असेल, कोणत्या व्यक्तीकडून आपल्याला पैसे घ्यायचे असतील किंवा एखादी वस्तू आपल्याला घ्यायची असेल कोण्या व्यक्तीकडून, किंवा आपल्या शत्रूला आपल्याला दाबून ठेवायचे असेल, त्याच्यावर आपल्याला म्हणजे त्याचा संहार करायचा असेल, शत्रूला शत्रूवर विजय मिळवायचा असेल, तर अशा प्रकारे आपण कोणतेही कार्य, शत्रूला हरवण्याचे कार्य ह्या पुरचुंडीच्या साहाय्याने आपण करू शकतो. तर मित्रांनो, ह्याचा चमत्कार पहा. कितीही कठीण कार्य असो, कसल्याही प्रकारचे कार्य असो, फक्त एक वेळ हा प्रयोग करा म्हणजे आपले एक कार्य ह्याने सिद्ध होईल आणि दुसरे कार्य करण्यासाठी आपल्याला पुन्हा ह्याच प्रकारे प्रयोग करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हा असा चमत्कारी हा प्रयोग करा आणि आपले अवघडात अवघड कार्य आपण केवळ आणि केवळ काही दिवसातच पूर्ण करा. तर मित्रांनो, हा प्रयोग खूप शक्तिशाली आहे आगमतंत्रामधला. हा प्रयोग कधी व्यर्थ जाणार नाही आणि आम्ही जे प्रयोग सांगितलेले आहेत ते सर्व सिद्धता आहेत आणि त्याची साक्ष आम्ही आपल्यासमोर ठेवलेली आहे श्लोकासकट, मंत्रासकट. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे प्रयोग कधीही व्यर्थ जाणारे नाहीत. तर हे प्रयोग करा आणि आपले सर्व असाध्य कार्य साध्य करून घ्या आणि कोणत्याही कार्यामध्ये सिद्धी प्राप्त करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.